संध्याकाळी स्वयंपाकाला काय करावं सुचत नव्हतं, गोड खावंसं वाटत होतं, म्हणून रवा भाजून शिरा करायला घेतला. तेवढ्यात हितूचे पप्पा आले, त्यांनी सुद्धा नाश्ता घेऊन आला. नाश्त्यामध्ये समोसे, जलेबी आणि मिठाईसुद्धा घेऊन आले. नाश्ता खाऊन झाला आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. वरण भाताचं कुकर लावून पोळ्या करायला घेतलं. उरलेल्या कणकीचे चाकोल्यांचा आकार देऊन शेंगोरे करायला घेतले. वरणाला तडका दिलेला आहे. नेहमीच्या वरणासारखा सेम तडका आहे. कांदा, टमाटर, मिरची आणि लसण जिऱ्याचा पेस्ट. वरणाला छान उकळी आली की चाकोल्यांचा आकार दिलेले शेंगोरे वरणात टाकून घ्यायचे आहे. छान मस्त शेंगोरे हे शिजलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असा आहे आज रात्रीचा स्पेशल बेत.